हॅलो मुलांनो, SAVITA PHAWADE ACADEMYमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. मुलांनो, आज आपण माऊली मराठी अभ्यास पुस्तिकेमधून काही प्रश्नांच्या उत्तरांची रिव्हिजन करणार आहोत परीक्षेसाठी. धडा आहे 13वा, आमची मुंबई. प्रश्न 1, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. मुंबई नाव कोणत्या देवीच्या नावावरून पडले? मुंबई नाव मुंबादेवी नावावरून पडले. प्रश्न दुसरा, मुंबईत कोणकोणत्या भाषा बोलल्या जातात? मुंबईत मराठी, हिंदी, इंग्रजी व गुजराती भाषा बोलल्या जातात. मुंबईतील लोकप्रिय खेळ कोणता आहे? मुंबईतील लोकप्रिय खेळ क्रिकेट आहे. माउंट मेरी चर्चचा इतिहास किती वर्ष जुना आहे? माउंट मेरी चर्चचा इतिहास 300 वर्ष जुना आहे. माउंट मेरी चर्चचा इतिहास 300 वर्षे जुना आहे. प्रश्न पाचवा, मुंबईबद्दल थोडक्यात माहिती लिहा. उत्तर, मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे. मुंबई हे नाव मुंबादेवीच्या नावावरून पडले. मुंबईमध्ये अनेक कंपन्यांचे तसेच भारतीय चित्रपटसृष्टीचे मुंबई हे केंद्र आहे. मुंबईत मराठी, हिंदी, इंग्रजी व गुजराती भाषा बोलल्या जातात. क्रिकेट मुंबईतील लोकप्रिय खेळ आहे. तसेच अनेक प्रेक्षणीय स्थळे देखील मुंबईत आहेत. प्रश्न 2, समानार्थी शब्द लिहा. देश, राष्ट्र, ढग, मेघ. प्रश्न तिसरा, खालील शब्दाचे इंग्रजीत अर्थ लिहा. मंदिर, टेम्पल. व्यवसाय, बिझनेस. टेम्पलचे स्पेलिंग TEMPLE आणि व्यवसाय बिझनेस. बिझनेसचे स्पेलिंग BUSINESS. प्रश्न चौथा, वचन बदला. कार्यालय, कार्यालये. गल्ली, गल्ल्या.